मी थोडंसं एक 2-4 मिनिटाचं प्रवचन तुमच्यासमोर सादर करतो, जरा समजून घ्या. जर हसायला आलं तर हसा, नाही तर नका हसू. काय समजलं? तर तुम्हाला माहिती आहे आज माझ्यावर कोण आलेला? दत्तू मोरे. तर तुम्हाला माहिती आहे हास्यमध्ये आम्ही एकत्र स्किट करतो, तो माझा नेहमी पोरगा असतो. तर तुम्हाला सांगतो, आज वसाडा शाळेत गेलेला आहे. शाळेत मला आजच मास्तरांचा फोन आला होता की तुमचा पोरगा शाळेत आलेला नाही आहे. म्हणजे सकाळी दप्तर भरला, डबा घेतला, सायकल घेतला आणि शाळेत गेलेला. काय समजलं? आता बघतो मास्तरांचा फोन आला, तुमच्या पोरग्यान परीक्षेत जे काय प्रश्न लिहिला नाहीत, उत्तर लिहिलं नाहीत, एक धड उत्तर लिहिलेलं नाही आहे, त्याच्यामुळे तो नापास झालेला आहे. त्याला बोललो, ए दत्तो,
हो, बजरंग बली की जय. बोला.
नेमका वरबा ठेवलास ना हनुमान जयंती साधून वसाडी पडली तोंडावर.
हा मग
मला सांग, वातास कुठं?
बोला.
वातास कुठं?
मी गावाच्या बाहेर जरा फिरायला गेलो.
का?
अहो तिकडे ऑडिशन चालू आहे, ऑडिशन.
कसले ऑडिशन?
पप्पानू, मी आता शाळा शिकणार आहे. मला अजिबात शाळा शिकायची नाही. मी आता ऑडिशन देणार आणि हिरो बनणार आहे.
लायकी आहे तुझी? लायकी आहे वसाड्या हिरो बनणार? हा, अरे ह्या बिलात घुसला तर दुसऱ्या बिलात बाहेर येशील, एवढी उंची आहे तुझी. हिरो म्हणतोयस? हा, मला एक गोष्ट सांग, कसली ऑडिशन द्यायला होतास?
मग बोला. मी तिकडे जाऊन ऑडिशन दिली, त्यांनी मला विचारलं तुला काय येतं?
मग तू काय सांगितलंस?
मी त्यांना बोललो मला अमिताभ बच्चनची मिमिक्री येते.
काय सांगतोस काय?
दाखवू काय?
आम्ही हो दाखव दाखव बघू.
मग बघा,
हा, तोंडान का आवाज काढतोस?
म्युझिक नाही ना इथे.
अच्छा, म्युझिक नाही आहे तर हा तो गेले कुठे वाजवणार गेले कुठे सगळे?
तिकडे बघताय ते ठीक आहे बघा आता.
हो तिकडे बघतायत काय? मग आलो कशाला तिकडे इकडे तिकडे बघता होते. हा हा,
ठक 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 ठक. हाय, जब तक बैठने को नहीं कहता तब तक बैठने का नहीं. जो पुलिस स्टेशन है तुम्हारा बाप का घर नहीं है, झुकेगा नहीं साला. कसे
हे अमिताभ बच्चनला माहिती आहे?
काय
ह्या जरा केलंयस का?
नाही माहिती का?
सांगू नको. अभिषेक बच्चन घरातच असतो, त्याला कळलं ना इथे येऊन आपटेल तुला.
हो,
वाटेल तर करतो.
तुम्हाला येते का मिमिक्री?
मला मिमिक्री येत नाही. तू मिमी अजून काय केलं तिकडे जाऊन?
काय नाही, आम्ही अजून मग नाना पाटेकर करून दाखवला.
अच्छा, स्वतःच काय केलंच नाही.
नाही नाही, त्यांना वेगळं पाहिजे होतं ना काहीतरी.
अच्छा, म्हणजे नाना पाटेकर गेला. काय कसं गेलं नाना पाटेकर?
नाना पाटेकर केला. दाखवू काय?
हा,
देख, ये देख, ये हिंदू का खून, ये मुसलमान का खून, बता इसमें से तेरा कौन सा है, मेरा कौन सा है, बता.
तूच सांग कोणाचा कोणाचा आहे तू.
आता मिक्स झालाय ना.
अरे वसाडा मार थोबाडात.
Sorry sorry.
हा मिमिक्र्या करतोस, हा लोकांच्या मिमिक्र्या करतोस. तू ऑडिशन गेला होतास ना, ते काही नाही ऐकून घे.
हो मग
मास्तरांचा फोन आला होता.
काय ना काय बोलले?
काय बोलले? हा अरे पुढे आता 4 दिवसात तुझी वार्षिक परीक्षा आहे, तू आताचा पेपर लिहिला, सगळी उत्तरं चुकीची लिहिली आहे तुला.
हो बरोबर लिहिले मी उत्तर.
हा काय उत्तर म्हणून लिहिले?
मास्तरना काही येत नाही, मी उत्तर बरोबर लिहिलंय.
अच्छा, मराठीचा पेपर होता, मराठीचा, त्याच्यात प्रश्न काय होता?
हा मग हा
लिंग बदला.
हा
तू काय लिहिलंस तिथं उत्तर?
मग बरोबर लिहिलंय मी. हा आई बोलते एवढ्या नवसाने तू झालायस आणि डॉक्टर बोलतात की ते मास्तर बोलतात लिंग बदला, असं कसं? एवढ्या नवसाने मी झालोय असं लगेच थोडी कोणाचं ऐकणार आहे मी? आले मोठे.
माझं असं उत्तर सांगितलंस तू?
हा मग
लिंग बदला म्हटल्यावर आयसी म्हटली की नवस लावली आहे त्याच्यावरून झालंय म्हणून लिंग बदला असा उत्तर आहे?
हा मग खर्च नाही येत का नाही त्याला?
अरे व्याकरणातलं लिंग बदलाय ना, तो ती हा ही असं व्याकरणातलं लिंग होता वसाड्या.
व्याकरण मराठीत आहे?
नाही, तुझ्या आयुष्य भावाचं व्याकरण आहे. आता वाहन मारीन ना तुला धरून. बरं बरं, त्याच्यानंतर काय झाला?
नाही, मी बरोबर लिहिले.
अजून एक प्रश्न होता गणितला आता आला, बरोबर आहे? मास्तर प्रश्न काय होता? 23 अधिक 23 किती?
हा
तू किती उत्तर सांगितलास?
बरोबर लिहिले 40. बरोबर आहे ना?
23 अधिक 23 बरोबर 40.
मग माझं गणित एकदम पक्क आहे.
कसं काय 23 अधिक 23?
हे बघा सोपं आहे, 23 अधिक 23 40
23 आणि 23 आता नाही आहे ते.
आणि 23. मग
23 23 23 अधिक 23 46 उत्तर होतं त्याचा.
हा काय?
हा काय म्हणजे काय?
सॉरी सॉरी,
सॉरी, नापास झालास गणितात हा. बरं, दुसरा प्रश्न काय होता? चंद्र जवळ की नेपाळ जवळ? तू चंद्र जवळ सांगितलास.
बरोबर आहे हे उत्तर माझं 100% बरोबर आहे.
चंद्र जवळ कसा काय?
मला सांगा आता सगळ्यांनी, मला सांगा कोणाला इथून नेपाळ दिसतंय काय? इथून कोणाला नेपाळ दिसतंय?
नाही,
वर बघा चंद्र दिसतोय, एवढ्या जवळ आहे तो. मग
म्हणून चंद्र जवळ सांगितलं.
मग
काय माणूस आहेस तू यार. बरं, अजून एक प्रश्न असा होता लिहिलेला इतिहासातला.
विचार.
सिकंदर जग जिंकायला निघाला.
हा
सिकंदर जग जिंकायला निघाला, त्यानं असं पहिलं पाऊल टाकलं, नंतर काय केलं?
सांगतो आता हे उत्तर मी एकदम बरोबर लिहिलेलं आहे. आता मी एकदम हुशार आहे.
काय? हा
सिकंदराने आपलं पहिलं पाऊल टाकल्यानंतर त्याने त्याचं दुसरं पाऊल टाकलंय.
हा, का?
एका पायावर कितीवर उभं राहणार ना, मुंग्या नाही येणार पाहिलं त्याच्या. हा? आणि पडला बिडला तोल जाऊन तो हुशार आहे तो माझ्यासारखा.
तू पेपर लिहितो आणि तो जाऊन का नाही पाडला स्वसाड्या? अरे आग लागली तुझ्या तोंडाला, सगळी प्रश्नाची उत्तरं चुकीची लिहिली आहेत. मास्तरांनी तुला शाळेतनं गाळून टाकलेली आहे, माहिती आहे का तुला? हा, लायकी आहे तुझी? लायकी आहे?
Sorry sorry sorry.
काय Sorry? हे बघ, तू शाळेत वगैरे काय जायचा नाही, शाळा सोडायची. आपल्या गावातली शेतीवाडी आहे, आंब फणस काजू सगळ्या हे करायच्या बस.
नाही नाही नाही, मी शाळा शिकणार. असं कसं?
शाळा शिकणार तू?
मी शाळा शिकणार,
एवढी उत्तर चुकीची लावून सुद्धा शाळा शिकणार?
मी अभ्यास करणार, मग परत शाळा शिकणार.
आणि किती वर्ष शिकणार?
ते पण आहे.
कितवीला आहेस तू या वर्षी?
मी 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 सहावीला आहे आता.
अरे नववीला आहेस.
हा,
अरे नववीला आहेस, नववीला तू.
कधी गेलो मी? अभिनंदन अभिनंदन.
अभिनंदन बोलतोय. बघितलं असला हा कार्टा तुम्हाला सांगतो, ही झाली भंकस. पण मी मुद्दाम असं सांगतो की आपल्या मुलांना चांगलं शिकवा, मुलं शाळेत जातात की नाही ते बघा. आणि हे बघ बाबा, ही शाळा शिकशील नाही शिकशील, आता वाजंत्री आलेलं आहे, बरोबर आहे?
हा हा, बरोबर आहे.
आपली जी कोकणातली कला आणि परंपरा आपली जपायची आहे, काय बरोबर ना?
हा हा.